करण, ए करण, करण, ए करण, करण, ओ आमचा करण आहे का हो? नाही का? बर बर. bandya, ए bandya, कावेरी,
काय हो सरपंच, काय झालं?
ए अरे आमचा karanya आहे का?
नाही, ते इथं नाही इथं.
नाही आहे.
हा.
अरे सकाळपासून कुठे गेलाय काय कळा ना. त्याला फोन लावताय का? फोन घरीच आहे, रिंग घरीच वाजत ती फोन मध्ये, म्हणून मला हाय का काय विचारावं.
हा हा हा. नाही, इथं तर नाही.
बरं बंडू कुठे गेलाय?
ते असतील की गावातच.
होय, काय म्हणलं बंडूची आणि करणची मैत्री ना, तर आला असेल.
हा. नाही नाही, घरात कोणच नाही.
बरं ठीक आहे, चालतंय, जाऊ का?
हा. हा हा.
हॅलो bandya, एक प्रॉब्लेम झालाय राव.
प्रॉब्लेम तुला?
हा हा, मला आहे ना माझ्या नावाचाच फॉल्ट वाटायला लागले रे.
कसला? नावात काय फॉल्ट आहे राव? चांगलं नाव आहे ना तुझं, छोटा हत्ती.
अरे तीच तर अडचण आहे ना. हत्ती कधी छोटा असतोय का? छोटा उंदीर असतो, छोटी घुस असती, छोटी चिमणी असती, हत्ती छोटा. आयला हे काय नाव आवडलं नाही मला.
आता काय बारसं घालायचं काय तो यावया?
बारस अरे पाळण्यात बसन कमी.
अरे काय मोठा पाळणा घेऊ, मोठा हत्ती.
ए पोरांनो, आमचा karanya दिसला का रे?
हा म्हणजे हीच काम आहेत का आम्हाला? तुमचा करणे आम्ही बघत बसायचा.
अरे तसं नाही, तुम्ही त्याचे मित्र आहेत ना, तर कुठं गेला का माहिती का तुम्हाला?
नाही नाही, मित्र आहे म्हणजे, आणि तुम्ही काय शत्रू आहे काय त्याचे? तुम्हाला लक्ष नाही ठेवतायत का त्याच्यावर? लोकांचं लेकरू बाहेरच्या गावात इकडे पोट भरायला आलेलं तुमच्या इथं काम करतंय, तुमचं काम आहे का नाही?
अरे बाबा, तो असा गावात हिंडत असतो ना, तर कुणा संग बघितला का ते विचारतोय.
नाही म्हणजे तुमचं लक्ष नाही का गावात कोणा संग हिंडतोय, कुठं जातोय? उद्या वाईट नादाला लागलं पोरग मग.
हा मग.
मग
अरे काम राहिलेत बाबा घरची, जनावरांना खायला टाकायचं राहिले, रानात काम राहिले, पाणी धरायचं, आणि ते कुठे गेले तेच काय कळाना.
वा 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 वा, बघितलं का तुम्ही? म्हणजे करणे हरवलाय त्याची काळजी नाही, काम राहिले ती अडचण आहे त्यांची. अहो किती कामाला झुकता त्यांना, किती कामाला झुकता, उद्या पोरग वैतागून जाईल निघून तुमचं ते.
अरे बाबा कामाला तो नाही वैतागत. काय झाले माहिती का, सकाळी नाश्ता नाही केला, दुपारी जेवण नाही केलं, दिवसभर घरी नाही, म्हणून म्हणलं कुठे गेलाय तुम्हाला माहिती आहे का?
अरे देवा, म्हणजे उपाशी मारला काय तुम्ही त्याला सरपंच? अहो चालवलंय काय हे?
हा
अन्याय आहे हो मजुरावरती.
हो.
बरोबर आहे.
अरे बाबा घरी आल्यानंतर तो जेवतोच आहे.
म्हणजे बाहेर उपाशी मारता का त्याला, घरात आला तर दोन तुकडे टाकता का फक्त?
ह्या बघा, तुम्हाला एका शब्दात विचारतोय, करण्याला कुठे पाहिलंय का?
नाही.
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 मग हे सांगा ना, पुढचं रान काय लागताय?
जाऊ दे भरती, तुझ्या नावाचं काय करायचं बारशाचं?
माझ्या बारशाचं ना एक काम करू, पाळणा नको, जेसीबी जाणू आपण.
बरं जेसीबी झोपू आणि मोठा हत्ती करू, जमतंय का?
हा चालतंय चालतंय. हा
पण ह्या वयात कसं वाटत आहे ना आयला हत्तीचं बारस.
हा ना
बस विचार करीत.
यायला.
<laughs> ए थांब.
ए, चल.
ए मंदा, आमच्या करण्याला बघितलं का?
काय हो सरपंच? करण भाऊजीला? नाही, मी नाही बघितलं. काय झालं?
अरे काय नाही, सकाळपासून नाही तो घरी. त्याला अख्ख्या गावात शोधतोय मी, पर पायाचं तुकडं पडलं मला त्याला बघून बघून.
होय,
बरं एक काम कर, तुला जर कुठे दिसला ना तर त्याला म्हणावं सरपंचाने बोलावलंय.
सांगते सांगते.
अरे वाईट टाकलो त्याला बघून बघून.
एवढं करा सर, फोन करा की.
अरे त्याचा फोनच घरी आहे ना.
अच्छा,
तुला काय वाटतं मी फोन नसन केला का?
आणि माझ्या आता लक्षात आलं, म्हटलं एकदा म्हणून बघावं.
नाही, तुला दिसला तर त्याला सांग म्हणावं घरी बोलावलं.
हा, पाठवते पाठवते.
हा
सरपंच,
काय रे
आता माझ्या लक्षात आलं अचानक. मी आहे ना करण भाऊजीला बघितलं होतं छोटा हत्ती सोबत.
छोटा ते बरोबर.
हा, शेवटचं त्याच्यासोबतच बघितलं सकाळी.
कधी ग? कधी? सकाळी बघितलं होतं.
हा,
चायला मी त्याला विचारलं, अरे आमच्या करण्याला बघितलं का? तो मला उलटी पालटीच उत्तर देत होता, हे असं झालं तसं झालं, तुम्हाला तसं नाही करता येत का, हे नाही करता येत का. मला काय वाटतं माहिती का, त्यांनी ना माहिती जिरावण्यासाठी ना त्याला धडून ठेवला असं कुठेतरी.
असू शकत.
नाही तू एक काम कर, तू जा, मी बघतो त्या छोटा तिकडे.
हा.
हे हत्ती हत्ती हत्ती. <laughs>
ए, हत्ती आपण करून तुझं बारस मोठा हत्ती.
हा
काही येड लागले काय तुम्हाला?
ए गप गप गोडीत आहे ना, karanya कुठे सांग.
ए, मला काय माहिती karanya कुठे?
ए तू गप, तुला विचारलंय का?
मी आधीच सांगतोय, मला तर अजिबात नाही माहिती पुढे.
तुला विचारलंय का? तू पण गप.
मग
छोटा हत्ती karanya कुठे गप गोडीत सांग.
म्हणजे मला विचारताय काय?
अरे तुलाच विचारतोय, करण्याला कुठे किडनॅप करून ठेवलं सांग. वाटलं तर तुला आहे ना काय 50,000 100,000 पाहिजे ना देतो.
अहो पण मला काय माहिती, आणि मी कशाला किडनॅप करू त्याला?
सांग त्याला, तुला पण 10,000 देईन आणि तुला पण 10,000 देईन.
दादा ए, छोटा हत्ती कुठे करण्याला सांग खरं.
दे दे सांग पुढे पुढे सांग.
अरे मला नाही माहिती बाबा, आणि त्याला किडनॅप करून मला काय लोणचं घालायचं का त्याचं?
ए, नाही म्हणते ना सरपंच ते.
अरे पुरावा माझ्याकडे, त्यांनीच किडनॅप केले त्याला.
ए, पुरावा म्हणतात ना.
कसला पुरावा आहे तुमच्याकडे?
अरे माय जिरवण्यासाठी यांनी ना त्याला दडून ठेवलाय, किडनॅप केले. हे बघ वाटलं तर तुला आहे ना 2 लाख घे, तुम्हाला 50-50 हजार देतो, पण karanya द्या.
ए, ए,
अहो पण मी नाही त्याला करण्याला किडनॅप करून, कोणी सांगितलं तुम्हाला?
bandya 50,000.
ए, सांग कुठे karanya कुठे सांग छोटा हत्ती.
सांग पुढे, खोटा नको बोलू.
ह्या बघा, karanya हरवलाय ना, तिकडे पोलिसात जावा, मिलिटरीत जावा, आर्मीला सांगा, नाही तर वॉचमॅनला सांगा. मला काय सांगताय तुम्ही?
अरे तू किडनॅप केलाय ना, पुरावा माझ्याकडे, मला माहिती आहे, मला कळलंय.
अहो काय पुरावा पुरावा चालवलंय यांनी राव, या सरपंचांनाच कुठेतरी नेऊन पुरावा वाटायला लागले मला.
हे बघ मी तुला आहे ना शेवटचं सांगतो, तुला आहे ना 5 लाख देतो आणि तुम्हाला 1-1 लाख, पण मला karanya द्या राव माझा.
अहो तुम्हाला मी देतो पण नाही माझ्याकडे, सांगतोय 10 वेळा, विश्वास ठेवा राव.
ए छोटा हत्ती खरं सांग, तुला माझी शपथ आहे. आता खरं सांग, तुला माझी शपथ आहे.
हा एक एक लाखाचा विषय आहे, आम्हाला 1 लाख तुला.
अरे गप्पा तुम्ही सरपंच, तुम्हाला कुणी सांगितलं मी करण्याला पळवलाय म्हणून?
अरे मला मंदाने सांगितलं की बा शेवटचं आहे ना छोटा हत्ती बरोबर पाहिलाय करण्याला, होता का नाही तुझ्या संग?
आता सकाळी होता बरं का तो माझ्या बरोबर,
हा मग
आता काय खोटं बोलायला राव.
कुठं? अहो पण नंतर तो कुठे गेला मला काय माहिती.
कुठे गेला सरपंच त्याला नाही माहिती ना.
छोटा हत्ती मग नंतर कुठे गेला तुला नाही माहिती का?
नाही माहिती.
शाईला मग पोरग कुठे गेले काय कळणार राव.
आता ते बघा तुमचं तुम्ही जाऊन तिकडे चौकशी करा, चार लोक गोळा करा आणि शोधा.
अरे काय झालं माहिती का, ते उपाशी आहे रे, त्याला आहे ना भूक सहन होत नाही, म्हणून मी म्हणलं की बा त्याला भूक लागली असेल. बरं मी काय म्हणतो ऐक ना, जर तुम्हाला जर दिसला ना तर त्याला म्हणा सरपंचाने घरी बोलावले बरं का बंडू?
सांगतो, पण जावा तुम्ही आता.
नाही दिसला तर पाठवून द्या त्याला. हा.
हा हा. छोटा हत्ती लय मोठं लचंडीत होत अंगावर ये.
हा ना.
आईला या मंदीच्या माझं नाव सरपंचाला सांगते काय? त्या मंदीला आता बघतोच मी, चांगलाच दाडा शिकवतो. चला चला चला
चल तू छोटा हत्ती फक्त आता.
हा.
चल. म्हणजे वैताग आलाय, वैताग मला.
हा, मला बी लय वैताग आलाय.
अहो इकडं काय करताय? चला बरं घरी जेवायला.
ही माझा वैताग. <laughs> जेवायला का?
हा,
हा, आता येळ नाही.
येळ नाही?
अगं लय मोठा मॅटर झालाय.
मॅटर झाला?
हो.
कसला बरं?
छोटा हत्तीवर karanya किडनॅपिंगची केस लागली आहे.
किडनॅपिंगची?
हो.
अगो बाई, सरपंचांनी तर नाही ना केली?
हे, सरपंचानी नाही, त्या मंदीनं.
मग मंदीने केली काय?
हो.
अगो बाई बाई, आणि काय गरज होती हो तुम्हाला त्या करण्याला किडनॅप करायची?
अहो मी पण केलंच नाही ना किडनॅप त्याला. बघ bandya बघ, आता तर लोक डायरेक्ट नाव घ्यायला लागली माझं.
छोटा हत्ती तू थांब जरा, ही केस मीच मिटविणार आहे. अगं इथं काहीच नाही, आता 10 वर्ष खडी फोडायला जाणार आहे. पोलीस आलते, लय लेटे दिले त्याला.
अगो बाई बाई, 10 वर्ष.
हो.
हा.
आता काय खरं नाही यांचं.
पण कशाला कुठाने करायचे असले?
तेच की.
हा, तिला सांगतोय, समजून सांगतोय तिला.
अरे मी नाही ना केलं पण.
हा बरं कहू तू जा घरी, ही मॅटर मी मिटून येतो.
बर बर, हा हा, मिटवा बर का मॅटर.
मग जेऊ. हा, मीच मिटविणार आहे.
bandya हरला का या मंदानी तर जवळपास माझं एक पाऊल जेलमध्ये टाकलंय.
अरे 100% तू जेलमध्ये गेला तर चाल, ती मिटवावं लागेल.
अरे, नाही तर पोलीस येते आणि परत लवकर.
पण किडनॅप केलं म्हणले फक्त जेलमध्ये टाकतात, हाणायचे नाही ना?
नाही, टायर मध्ये टाकी ते फक्त.
टायर मध्ये टाकून असतील होय.
हा, कधी कधी उलट पण लटकी द्याच.
अरे मी असं काय गोड्या मारलं होतं या मंदीच?
बर्फाची लादी.
कशाला बर्फ खायला?
हा, तिथं झोप येते असं मीठ टाकी तिथं, लय मजा असते तिथं.
या मंदीला सोडायचं नाही, माझं नाव घेत नाही. चला तुम्ही
चला लवकर.
आता सोडायचं नाही.
म्हणजे बाहेर निघ, छोटा हत्ती तुला हाणायला आलाय.
अरे हाणाय कुठं आलोय?
अरे पण किडनॅपिंगची केस लागली ना तुझ्यावर, किती मोठा आरोप आहे ही. दोन चार टप्पू टाक, मी आहे तुझ्या माग.
अरे पण हाणामारीची केस लागेल परत आता.
अरे पण किडनॅपिंगची किती मोठी केस आहे. हाण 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 हाण
अरे दिसलंय की हान. हा.
काय
हाणायला आलाय तुला छोटा हत्ती.
काय रे,
तू माझं नाव घेतलंच कसं?
मी कुठं तुझं नाव घेतलं? ह्याने घेतलं आता.
आताच नाही सांगते मी, तू सरपंचांपाशी माझं नाव घेतलंच कसं?
मग मी नाही घेतलं कोणापाशी तुझं नाव.
काय खोटं बोलती? अगं आता karanya सापडत नाहीये तर सरपंच मला म्हणले तू करण्याला किडनॅप केलंय आणि उघड उघड मंदानी बघितलंय ते.
अरे मग मी फक्त एवढंच सांगितलं की मी शेवटचं छोटा हत्ती सोबत पाहिलं होतं करण भाऊजीला, बस.
कशाला घेतलं माझं नाव? हा तुला माहितीये प्रकरण कुठपर्यंत गेलं ते? पार तिकडे पोलीस बिलीस जेलमध्ये जायची तयारी चालू झालीये, एवढी मोठी चौकशी लागली माहितीये का?
हा, पिंजरा येणार एकट्यासाठी एवढा मोठा.
हा उद्या जर karanya सापडलं नाही तर 10 वर्ष मला जेलमध्ये जायला लागेल. याला जबाबदार कोण?
अरे पण मी फक्त पाहिलं म्हणून सांगितलं.
कशाला सांगायचं तू? मी तर मी हे दोघं पण जाते जेलमध्ये आता.
आम्ही कसं काय रे?
आमचा काय संबंध?
अरे सरपंच मला 5-5 लाख देणार होते आणि तुम्हाला 1-1 लाख देणार होते ना.
ए, छोटा नाही नाही, छोटा ते, ए, छोटा ते, आमचं नाव घेऊ नको राव, आमचं नाव घेऊ नको.
नाही राव छोटा हा आमचं
अरे मी कुठे घेतलंय, हिने घेतलंय ते नाव.
मानणार आहे, आमचं नाव घेऊ नको खरंच पाया पडतो.
म्हणजे म्हणजे असं नको काही करू.
ए अरे काय करताय, माझ्या का पाया पडताय?
आमचं या मॅटर मध्ये काय संबंध नाही ग.
हा
अरे पण मी तुमचं नाव घेतलंच नाही.
नाही घेतलं म्हणजे हे वाईट केलं तू.
नाही.
हा, हे चांगलं केलं नाही. छोटा तिला आरोप कसं काय घेतला तू?
हा मी
ए अरे हिनी माझं नाव घेतलंय म्हणून तर ते सरपंच आले होते माझ्यापाशी. तुला माहितीये का आता काय होणार आहे?
काय
काय
पोलीस उद्या मला आहे ना टायर मध्ये कोंबतीन.
टायर मध्ये? पण तू बसणार नाही टायर मध्ये.
अगं कोंबून बसवतीन तो त्यांचा प्रश्न आहे. मला अजून कशावर ते बर्फाच्या लादीवर झोपवतीन.
बर्फाच्या लादीवर.
काय करायचं आता मी? हा
माझा असा काही हेतू नव्हता बघ छोटा हत्ती.
नाही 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 नाही, तुझा येतो नाही, तुला आता सुट्टी नाही, आता तुला सोडत नसतोय मी. मेरे मन को भाया मैंने कुत्ता काट के खाया. चला.
हा
काय बोलणार आहे?
नाही हो, आता हे काही नवीन लचन माग लागले माझ्या.
मध्ये बाहेर ये का?
पळून बिळून गेली काय घरातून?
काय झालं रे?
म्हणजे तो आमच्यावर खोटा आरोप केला होता ना, आम्ही पोलिसांमध्ये तुझी कंप्लेंट करणार आहे.
हा
हे बघ अर्ज, आणि बघ वाचून घे एकदा, साहेब या सगळं अर्ज बरोबर लिहिलाय का?
हम्म हम्म
ते मायण्यापेक्षा सह्यात जास्त आहे.
तेवढी लोक आहेत आमच्या माग.
हा, आणि ते बघ, ती ठळक अंगठा दिसते का एवढ्या सह्यामध्ये? ती या पट्ट्याचा एकट्याचा अंगठा.
हा आता उद्या karanya जर सापडला नाही तर पोलीस आम्हाला उचलून नेते ना, मग पोलिसांनी आम्हाला अटक करायच्या आधीच आम्ही तुझ्या नावाची कंप्लेंट देणार आहे. म्हणजे पोलिसांना पण कळण आमचा काही दोष नाही याच्यात.
हा
हम्म
ए असं नका ना करू गड्या, मला आधीच भीती वाटायला लागली. तुम्ही मगाशी बोलून गेले ना, आता कंप्लेन बिम्प्लेन करणार आहे, नका ना करू असं.
नाही नाही नाही, तू आमचं नाव घेतलं कशाला मग?
हा
आम्हाला काय माहिती नाही आता. आम्ही आता आहे ना तुझं पोलीस चौकीमध्येच नाव देऊन टाकणार आहे.
नाही, हा
आणि bandya, तुझा कोण मामा तिकडे अजून इन्स्पेक्टर ना बाहेरच्या राज्यात, तिकडे पण 4-5 कंप्लेंट देऊन या आपण.
हाय हाय हाय, वॉचमन मध्ये ती.
हा हा मग
हा छळवणूक केली आपली.
हा
ए अरे ऐका माझं, असं नका करू, मी हात जोडते तुमच्या पुढं.
आता नाही, आता आम्ही पेटून उठलोय, आता सोडायचं नाही.
आता कालवत होत अशी आता सुट्टीच नाही
उचला.
ए अरे ऐका.
द्यायची.
ए, थांबा. ए, अरे.
काय करता? ए अरे नका धिंगाणा करू.
थांबा, थांबा, एक मिनिट, एक मिनिट बाबू, थांबा. थांबा, एक मिनिट. काय करतोय छोटा ती?
घरच पाडून टाकतो नाही सरळ.
अरे बावळा, आता हे आज पटकन.
ए अरे नका, ए थांबा की. ए अरे ऐका माझं. ए बोंड.
कालो बस चला.
नाही, हे नको.
सरपंच सापडले का हो करण भाऊजी?
अगं नाही ना, बघ ना आता सकाळची दुपार झाली, पर दुपारची संध्याकाळ व्हायला आले, पण पोरगा अजून नाही.
नाही. अरे देवा, कुठून ना मला बुद्धी सुचली आणि मी तुम्हाला सांगितलं की मी शेवटचं भाऊजींना त्या छोटा हत्ती सोबत पाहिलं आणि तुम्ही जाऊन त्याला बोलले वाटतं. आता तो ना हात धुवून माझ्या मागे लागलाय, माझी पोलीस कंप्लेंट करायला जाणार आहे तो आता. काय तर म्हणे मी खोटा आरोप केलाय त्याच्यावर. सरपंच काहीतरी करा गड्या, याच्यातून वाचवा मला तुम्ही.
अरे पण मला आता ती काळजी लागली त्या पोराची. हा एक तर तुला माहिती आहे ना ते बाहेर गावचं आहे आपल्याकडे, आता उद्या जर काही कमी जास्त झालं तर त्याच्या आईबापाला मला उत्तर द्यावं लागेल, म्हणून मग मी रागाच्या भरामध्ये त्याला बोललो ग. म्हणजे माझ्या मनामध्ये असं काही नव्हतं ना.
नाही ते तुमचं बरोबर आहे म्हणा. आता मला टेन्शन आले, छोटा हत्तीने खरंच जाऊन कंप्लेंट केली तर माझं कसं व्हायचंय? तुम्हाला टेन्शन त्या भाऊजीचं आणि मला छोटा हत्तीचं. तुम्ही चला बरं, आपण गावात शोधू त्याला.
करणला ना?
हा
हा ना, बघ ना, चल.
चला.
काय करण्या, कसं होतं जेवण?
तात्या जेवण एक नंबर होतं, पोट भर जेवलो मी.
क्वालिटी होते नव्हतं पण.
हे इथं भाऊजी, ओ भाऊजी कुठे गेलते हो तुम्ही?
आता घरी जाऊन पोट मारणार मी.
हा सांगून बिंगून जायची काय पद्धत असती का नसती माणसाकडे? एक तर फोन घेऊन गेले नाही, कोणाकडे फोन करायचा, कोणाला विचारायचं आम्ही? कुठे गेलते आधी सांगा मला तुम्ही.
हो वहिनी, अहो चिडाचा काय मी काय केलंय पण?
तुम्ही कुठे गेलते ते आधी मला सांगा, नीट उभे राहा असे.
मांदा तू इकडे, ते तुला नाही का बुवा सांग, इकडे ये तू. karanya कुठे गेलता रे दिवसभर?
अहो सरपंच, त्या शेजारच्या गावची यात्रा होती, तिथं bandya जेवण होतं, तिकडे गेलो मी.
भंडारा जेवाय गेलता?
हा.
अरे सांगून तर जायचं ना, कुणा संग गेलता?
येता राव संघ.
सर्जेराव त्याला एक कळत नाही, तुम्हाला पण कळत नाही का? सांगायचं ना की त्याला घेऊन चाललोय म्हणून.
अहो मला माहितीच नाही सांगितलं का नाही त्यांनी.
अहो किती कुटाणा झाला इथं गावामध्ये माहिती आहे का? फार काळजाचा ठोका चुकला ना माझा.
झालं काय, मी निघालो होतो माझा, मी वाटत हा भेटला, म्हणला मला पण यायचं भंडाऱ्याला, चल म्हणलं मग.
वारे चल म्हणले.
पण झालं काय असं नेमकं?
अरे काय झाले सांगतो तुला घरी गेल्यावर काय झाले.
सगळा कुटाणा होऊन बसलाय. हा आधी ना मला त्या छोटा हत्तीकडे गेलं पाहिजे आणि त्याला म्हणलं पाहिजे की तेवढा अर्ज माग घे. कुठून मला बुद्धी सुचली आणि त्या मॅटरमध्ये त्या छोटा हत्तीचं नाव सांगितलं. इथून पुढे कानाला खडा लावते मी, कोणत्याच मॅटरमध्ये कोणाचंच कोणाला नाव सांगणार नाही. मला आहे ना त्या छोटा हत्तीला जाऊन पहिलं सांगितलं पाहिजे की अर्ज माग घे, भाऊजी सापडलेत म्हणून.
काळजी नको करू, त्याला जाऊन सांग म्हणावं karanya सापडलाय.
हा, ऐकलं पाहिजे त्यांनी आता.
काय झालंय मंदा वहिनी अशी काय बोलत होती?
अरे karanya तुला माहिती ना, इथं मला माही कशी दांदळ उतारली माहिती का?
काय?
सकाळपासून तू नाश्त्याला नाही, दुपारी जेवायला नाही, मा किती जीव आहे तुझ्या माहिती ना तुला.
अहो सरपंच टेन्शन नका घेऊ. अहो मी पहिल्या पंक्तीला आणि शेवटच्या पंक्तीला असं दाबून आणलंय ना, आता मी घरी जाऊन पडी मारणार आहे.
मारपडी पण सांगून जात जा.
आज चालते चालते.
चल
चला.